Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. पारनेरचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावर गोळीबाराचा प्रयत्न. पारनेर नगरपंचायतचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावर एका अज्ञात व्यक्तीकडून आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गोळीबार करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पठारे हे हॉटेल दिग्विजय समोर मित्रांसमवेत बसले असताना एका अज्ञात व्यक्तीकडून गावठी कट्ट्यातून गोळीबार करण्यात आलाय. तेथे उपस्थित असलेले भरत गट यांनी या अज्ञात व्यक्तीकडून कट्टा हिसकावल्याने पुढील अनर्थ टळला. सदर आरोपीला पोलिसांनी घटनास्थळी ताब्यात घेतलंय. याबाबत पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.